आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
शहरातील काळेपडळ पोलिसांनी अवघ्या 24 तासांत विदेशी दारू चोरीचा गुन्हा उघडकीस आणत 19 वर्षीय तरुणाला अटक केली आहे. या चोरट्याने बीबीसी चौकातील नॅशनल वाईन शॉपमधून कटर मशीनच्या सहाय्याने दुकानात प्रवेश करून महागड्या दारूच्या बाटल्यांची चोरी केली होती. पोलिसांनी तात्काळ सापळा रचून आरोपीकडून अंदाजे 1,30,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून आरोपीकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ही घटना 14 जुलै 2025 रोजी समोर आली. नॅशनल वाईन शॉपच्या मालकाच्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 270/2025 अन्वये भारतीय न्याय संहिता कलम 35 आणि 331(4 नुसार अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. दुकानाच्या गोडाऊनचा शटर कापून महागड्या विदेशी दारूच्या बाटल्या चोरीला गेल्याचे प्रथमदर्शनी दिसून आले होते. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना काळेपडळ पोलीस स्टेशनचे कर्मचारी पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार शाहिद शेख आणि अतुल पंधरकर यांना त्यांच्या खबऱ्याकडून माहिती मिळाली की लावण्य हॉटेलजवळील नाल्याजवळ एक तरुण संशयास्पदपणे थांबलेला आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्या ठिकाणी धाव घेतली आणि संशयित इसम अर्पित सुनील अंधारे, वय 19 वर्षे, राहणार कोंढवा बुद्रुक याला ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याच्या ताब्यातील MH 12 VR 5808 क्रमांकाची मोपेड गाडी तपासली असता त्यामधील डिकीत विदेशी दारूच्या बाटल्या, कटर मशीन आणि रोख रक्कम आढळली. त्याचप्रमाणे दुकानाच्या शटर कापण्यासाठी वापरलेले साधन आणि इतर साहित्यही जप्त करण्यात आले. चौकशीत आरोपी अर्पित अंधारे याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याने बीबीसी चौकातील नॅशनल वाईन शॉपच्या मागील बाजूने प्रवेश करून दुकानातील दारू चोरल्याचे सांगितले. या गुन्ह्यात पोलिसांनी एकूण 1,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. यात महागड्या विदेशी दारूच्या बाटल्या, कटर मशीन व काही रोख रक्कमेचा समावेश आहे. या घटनेमुळे परिसरातील दुकानदारांमध्ये काहीसा असुरक्षिततेचा सूर उमटला असला तरी पोलिसांनी वेळेत केलेल्या कारवाईमुळे लोकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणाचा अधिक तपास काळेपडळ पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे. सदरची कारवाई ही पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, पोलीस निरीक्षक अमर काळंगे यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, दाऊद सय्यद, प्रतीक लाहिगुडे, श्रीकृष्ण खोकले, सद्दाम तांबोळी, महादेव शिंदे, अतुल पंधरकर, शाहिद शेख, विशाल ठोंबरे, लक्ष्मण काळे, नितीन ढोले आणि प्रदीप बेडिस्कर यांच्या पथकाने केली आहे.